हॅलो नमस्कार, मी अनिता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला दोन दोन तीन दिवसाचा मिक्स व्हिडिओ येणार आहे, कारण काम भरपूर असल्यामुळे मी शूट जास्त केलेलं नाही. थोडे छोटे छोटे क्लिप्स जे मी शूट केले होते ते ॲड करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये पुढे Varalakshmi vratham आम्ही कसं केलं, माझ्या मुलाचं त्याच दिवशी शुक्रवारच्या दिवशीच वाढदिवस होता, तो आम्ही छोटासा साजरा केला आहे. तो ते सर्व मी ह्या एकाच व्हिडिओमध्ये ॲड केलेला आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता हा मी मंगळवारचा जो माझा व्हिडिओ गेला होता त्याच्यामध्ये मी बोलले होते की माझ्याकडे नवीन कस्टमर आलेले आहेत जे पहिल्यांदाच आलेत, म्हणून मग मी त्यांचे अर्जंटचे ब्लाऊज घेतले होते शिवायला आणि अगोदरचे पण माझ्याकडे होते. मग आता असा इतकं कामाचा प्रेशर होतं म्हणून मी मंगळवारचे दिवसभर रात्री बारा ते एकपर्यंत मी कटिंगच करत होते. सर जितकं जमेल तितकं कटिंग करून घेतले. आणि हा जो व्हिडिओ आहे आता बुधवारचा आहे. तर सकाळी सकाळी मी सर्व स्वयंपाक वगैरे लवकर लवकर करून घेतले. पूजा नव्हती, पूजा तिच्या मम्मीच्या घरी गेली होती सोमवारीच, तिथं काहीतरी काम होतं तिचं म्हणून ती सोमवारी गेली होती. आणि मग आता माझं असं झालं की घरातले पण सर्व कामं आणि शिवायचं पण काम असं माझ्यावर खूप प्रेशर आलं होतं, कामांचा व्याप झाला होता. मग तरी त्या आपल्याला करायचंच आहे हे काम पण, म्हणून मग मी जसं जमेल तसं लवकर जास्त वेळ जागून काय काय करून शेवटी मी ऑर्डर पूर्ण केलेच. तर आता हा माझ्याकडे कटवर्कचा ब्लाऊज आलेला होता, त्याचा मी कॅनव्हासवर कटिंग करत आहे. स्वयंपाक वगैरे माझा सर्व झाला आणि मग नंतर हा हाच एका कस्टमरच्या जो ब्लाऊज हा ब्लाऊज मी दाखवलाच नाही व्हिडिओमध्ये, कारण घाईच अशी होती ना की जसं माझ्याकडे ब्लाऊज होत होते रेडी की लगेच ते लोक येऊन घेऊन जायचे, फोनावर फोन यायचे, म्हणून मी कुठलेच ब्लाऊजला झाल व्हिडिओ शूट केले नाही किंवा फोटोसुद्धा काढले नाही. असंच जसं रेडी झाले तसं मी देत गेले. नंतर आता हा व्हिडिओ आहे गुरुवारचा. गुरुवारी रात्रीचे दोन वाजले आहेत आणि हा बघा माझे गुरुवारी रात्री दोन वाजता माझ्या घरची ही अवस्था आहे. तर आता दुसऱ्या दिवशीच शुक्रवार होता आणि मला द्यायचे होते, मग मी पूर्ण रात्रभर काम केलं. पूर्ण सकाळी शुक्रवारी सकाळी पहाटे सहा वाजेपर्यंत मी शिवतच होते. तर हा हे जे नवीन कस्टमर आहेत ना माझे, जे पहिल्यांदाच आले आहेत, मी बोलले होते की इंस्टाग्राम पाहून आलेत म्हणून, हे त्यांचेच ब्लाऊज आहेत आणि हे खूप मोठे साईजचे ब्लाऊज आहेत. पहिल्यांदाच मी इतक्या मोठ्या साईजचा ब्लाऊज शिवलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही जी कुठ खूप जागी घातलेत शिवायला, पण मला काही ब्लाऊज कुठे सेटच होत नाहीत, म्हणून ते आले होते. आणि त्यांचे तीन ब्लाऊज ते घेऊन आले, एक मुलीचा आणि दोन तिच्या मम्मीचे. ते मुली मुलीचे पण साईज मोठाच होता. मुलीचे होते बेचाळीस आणि मम्मीचे चेस्ट साईज होती चौवेचाळीस. इतक्या मोठ्या मापाचे ब्लाऊज होते आणि ते ब्लाऊज पण घेऊन आलेले नव्हते. त्यांनी म्हणले आमचे कोणतेही ब्लाऊज बरोबर बसत नाहीत. मग मी अंगावरचा मेजरमेंट घेऊन ब्लाऊज नसताना हे ब्लाऊज शिवलेले आहेत त्यांचे. आणि इतकं म्हणजे माझं हार्डवर्क पण झालं आहे, पण ते इतकं केल्यासारखं ना मग माझे वेळेवर त्यांची ऑर्डर कंप्लीट झाली आणि त्यांना मी शुक्रवारी लवकर पाठवून पण दिले. हा आहे प्रिन्सेस कट मुलीचा त्यांचा ब्लाऊज आहे. मागे पण डीप नेक आहे आणि पुढे पण डीप नेक आहे. याला डोरी लावायची आहे फक्त, रेडी झालेला आहे. तर असा माझे रात्री दोन वाजेपर्यंत त्यांचे न नवीन कस्टमरचे कंप्लीट झालेत ब्लाऊज. आणि आता ह्याला हुक लावायचे ते पण मी सकाळी लावून दिले. मग नंतर तेवढ्या लवकर दुसरे आपल्याला जे लावणारे आहेत ते कुठं लावून देतात, शुक्रवार होता त्या दिवशी. हा बघा, ते पूर्ण झाल्याच्या नंतर हा एक ब्लाऊज परत मला शिवायचा होता. नंतर दोन वाजताचा हा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर मी हा ब्लाऊज परत शिवला. मग दाख म्हणलं बघू माय कसं दिसतंय माझा फेस दोन वाजता रात्रीचं. बघा, हा गुरुवारी रात्रीचा माझ्या ही अवस्था झालेली आहे माझी. विचार बघू दिसते कसं आहे म्हणून मी शूट केले. आणि बघा माझा अवतार कसा झाला आहे. पण आता करणार काय, घेतली ऑर्डर तर कंप्लीट करायलाच पाहिजे. मग झालं पूर्ण रात सकाळपर्यंत मी नंतर शूट केलेलं नाही. मग नंतर ते पूर्ण सर्व मी केले. सहा वाजेपर्यंत माझं सर्व आवरलं. आणि मग आता माझं या इतकं म हे नव्हतं, एनर्जी माझी पूर्ण डाऊन झाली होती. मग पूजा बोलली, मम्मी तुम्ही काही करू नका, मला सांगा कसं करायचं काय, मी सर्व पूजा करून घेते. आता मग म्हणलं ठीक आहे कर तू, मी सांगते तुला म्हणून मग सगळं तिला जसं जमेल तसं तिने सर्व पूजा वगैरे केली आणि मी स्वयंपाक बनवला. आणि तिने माझ्या लहान बहिणीची मुलगी आहे ती पण हिला त्या दोघींनी मिळून पूजा केली. आणि ते लक्ष्मी मातेचीच इच्छा असते की तिला कोणाकडून करून घ्यायचं आहे, कसं करायचं आहे, तिला कसं तय नटायचं आहे काय. मी विचार खूप केले होते की काय काय करणार वरलक्ष्मी पूजेच्या दिवशी, असं करणार तसं करणार, लक्ष्मी माताला खूप सजवणार. पण आता एवढ्या सगळ्या कामाच्या ह्याच्यामधून मला काहीच जमलं नाही.
मला म्हणल्या माझ्यामध्ये इतकं हे एनर्जीच राहिली नाही की मी काय करू म्हणून. मग ही पण म्हणली, नाही मम्मी मी पण शिकते, मला सांगा कसं करायचं वगैरे. मग म्हणलं ठीक आहे, हिला पण शिकायला पण भेटेल आणि नंतर करत गेली तर हिला माहिती पण राहील. शेवटी आपण किती दिवस करणार करणार तर हीच आहे पुढे. म्हणून मग मी सांगत गेले एक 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 आणि ती तिने जसं तिला आलं तसं सर्व छानच केली पूजा. तिने चांगलंच करून घेतल्या दोघीजणी मिळून. ती दिसते ना ती माझ्या बहिणीची मुलगी आहे. ह्या दोघींनी मिळून सर्व आवरलं. मग नंतर आमच्याकडे असं सुवासिनींना हळदी कुंकू देतात. स सगळ्यात अगोदर इथे अशी प्रथा आहे Varalakshmi व्रताची की सगळं आपले पो पोथी असते, ते पोथी वगैरे वाचून आरती वगैरे नैवेद्य सर्व झाल्यावर सुवासिनींना बोलवून हळदी कुंकू लावून मग त्यांच्या पायाला हळद लावली जाते. पूर्ण पाय भरून हळद लावतात. इथे तेलंगणामध्ये ही प्रथा आहे, तर आम्ही पण करतो, छान असतं. शेवटी सुवासिनी हळद ही सुवासिनीचाच हे लावली जाते म्हणून लावतात, मग आम्ही पण लावतो. मग नंतर हळद कुंकू लावल्याच्या नंतर पायाला हळद लावतात. मग कंकण असतं एक, जे आपले लाल धागा असतो ना, त्याच्यामध्ये आंब्याचं पान किंवा विड्याचं पान असं बांधून हातामध्ये ते कंकण म्हणून असं बांधतात. सगळे जितके सुवासनी आले त्यांना बांधून मग तांबूलम देतात. तांबूलम जे दे दिसतंय ना तुम्हाला, ते एक केळ, बांगडी आणि खातीपानं, सुपारी, हळदी कुंकाच्या पुड्या आणि चणे, हरभरे जे असतात ना ते भिजू घातलेले, हर रात्रीच भिजत घातलेले हरभरे असतात, ते पण द्यायचे असतात. असं हे सर्व प्लेटामध्ये ठेवून तांबूलम म्हणून ते तांबूलम स्वरूप ह्या सुवासिनींना द्यायचा असतो. ते सर्व दिल्याच्या नंतर मग त्यांच्या हातात अक्षदा देतात. अक्षदा देऊन मग त्यांना नमस्कार केला की ते आपल्या डोक्यावर अक्षदा टाकून आशीर्वाद देतात. तर ह्या सर्व माझ्या गल्लीतल्याच बायका आहेत, सर्व तेलुगूच्याच आहेत. ही इकडची एक दिसते ती मारवाडी आहे, तिला हे जुळे दोन मुलं आहेत. आणि मग छान असं आमचं झालं सर्व पूजा वगैरे आणि सर्वांनी आशीर्वाद दिला. हसतायत सगळे, म्हणतायत आता पुढच्या वर्षी होऊ दे काहीतरी नातू वितू होऊ दे तुम्हाला, असं म्हणून हसतायत सगळे, आशीर्वाद देतायत तिला. आणि मला म्हणतायत बाई अशीच स्वस्थ राहा, खूप काम कर, तुझं आरोग्य चांगलं राहू दे म्हणून असं म्हणतायत. चांगले आहेत सर्वजण, मला सगळेजण खूप छान बोलतात, माझ्याशी सगळेजण छान राहतात. मग झाला आमचा असं सर्व हळदी कुंकाचा कार्यक्रम. आणि त्याच्यानंतर हा माझा मोठा मुलगा आहे, त्याचा वाढदिवस होता आज. आणि मग आम्ही माझा लहान मुलगा ऑफिसला गेला होता, मग आम्ही होतो फक्त पाचच जण घरात. मग आम्ही छोटासा आमच्या घरच्या घरीच छोटासा केक आणून बर्थडे त्याचा सेलिब्रेट केला. तर असा हा माझा शुक्रवारचा दिवस खूप छान गेला. त्याच्यानंतर मला त्या कस्टमरने फोन पण केला की त्यांना त्यांचे ब्लाऊज इतके परफेक्ट बसले, पहिल्यांदाच आले होते म्हणून मला पण थोडंसं टेन्शन होतं. मग त्यांनी फोन केला की आम्ही कितीतरी ठिकाणी ब्लाऊज शिवलेले आहेत, पण मला कुठेच परफेक्ट बसलेला नाही आणि तो बिना ब्लाऊज माझ्या मापाचा घेतल्याशिवाय फक्त बॉडी मेजरमेंटवर माझा ब्लाऊज इतका छान शिवलेला आहे, म्हणून त्यांना खूपच खुशी होत होती. आणि त्यांनी मला फोन केला तर मला पण समाधान वाटलं की चला बाबा, आपण इतकं रात्रभर बसून कष्ट केलं आणि त्यांना छान वाटलं, मग आपल्याला पण तेवढंच समाधान वाटतं. तर मग ते बोलले आमच्याकडे खूप सारे दोन तीन वर्षापासून जमा केलेले ड्रेसेस ब्लाउजेस आहेत, ते घेऊन येऊन आम्ही तुलाच देणार आता. मी बघू भेटू, मी तुम्हाला दाखवेन माझ्या कोण्यातरी व्हिडिओमध्ये त्यांना. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.